सूरजविषयी बोलायचं झालं तर खूप फॅन फॉलोईंग आहे त्याची बाहेर, खूप जास्त. असं वाटतं तो विनर होऊ शकतो त्या फॅन फॉलोईंगमुळे?
हे बघा, फॅन्सही सगळे काय करताय आणि त्याचं जसं झालेलं आहे फॅन फॉलोइंग. बघा, गेम नाही आहे. मी गेमबद्दल बोलणार तर मी हेच सांगणार की गेम नाही आहे त्याच्याकडे, गेम नाही आहे, पण तो मनापासून खूप चांगला आहे, सिम्पल वे आहे. तो जे बोलतो, लाईक एंटरटेनमेंट करतो. मी त्याची पर्सनॅलिटी घेऊ नाही शकत, तो माझी पर्सनॅलिटी घेऊ नाही शकत. आणि तसा मी झापूक झुपूक करून मला जर मी केलं तर मला तसं लोकांना आवडणार नाही माझा, आणि जसं मी करतो तसं सूरजमध्ये लोकांना आवडणार नाही. तर ते असं होणार की कॉपी नाही, मी दुसरं पण काही केलं, लाईक दुसरं काही माझा शब्द आणला मी, तर लोकं हसणार माझ्यावरती, अरे यार इतकी चांगली पर्सनॅलिटी आणि काय करतो असं. पण ते त्याची पर्सनॅलिटीवर सूट होतं ते आणि प्रेक्षकांना आवडतं ते. तर प्रेक्षकांचं असंच आहे ना की सूरज आता जो सिच्युएशनमध्ये आहे तर लोकांना असंच वाटणार की आम्ही त्याच्यासाठी काहीतरी करावा हवा, तर लोकं वोटच करणार, सपोर्टच करणार. तर तसंच मनापासून लोकं जुळलेले आहे त्याच्यासोबत. चांगलं आहे त्याच्यासाठी खूप, कारण त्याला पण पुढे हे गोष्टी सगळे ते पुढे घेऊन जाऊ शकता तो.